शाबास. पुढे. ह्या पाट्यांवर 1 ते 10 पर्यंतचे काय लिहिलेले अंक. प्रत्येक पाटीवर जो अंक दिलेला आहे तेवढ्याच गोट्या त्याच्या समोर तुम्हाला मोठ्याने बोलून आणि मोजून ठेवायच्या आहेत. आता सगळ्यात पहिले राजवीर दाखवतो तुम्हाला गोट्या ठेवून. पहा बरं, बरोबर ठेवतो का तो? एकही गोटी जास्तीची ठेवायची नाही, एकही गोटी कमी ठेवायची नाही. हा, एक गोटी ठेवली की एक म्हणायचं, दोन गोटी ठेवली की दोन दोन म्हणायचं, तीन ठेवल्या की तीन म्हणायचं, बरोबर आहे ना? हा, आणि पुन्हा प्रत्येक अंकाजवळ गेल्यानंतर एक पासून सुरुवात करायची. हा, चल मग आता सुरू कर. लक्ष द्या सगळ्यांनी. छान ठेवतोय तो, असं बोलायचं. सगळ्यांचे हात बांधलेले आणि राजवीर काय करतो त्याच्याकडे लक्ष. लक्ष आहे का सगळ्यांचं? पहा कसे बसलेले एकदम छान. बारकाईने लक्ष द्या, प्रत्येकाला आलं पाहिजे, चुकले नाही पाहिजे. तिकडनं सरका बेटा पुस्तक. किती येतो अंक? शाबास. किती अंक बोलायचा?
1, 2, 3, 4, 5, 6.
शाबास. हात बांधलेले का? ज्याचं लक्ष आहे ना त्याच्या मोजण्याकडे, त्याला कधी चुकणार नाही तो.
1, 2, 3, 4, 5, 6, 7.
त्याला अगदी अंक अगदी छान समजलेले आहेत, म्हणून तो बरोबर एकही चुकत नाहीये.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8.
शाबास. पुढे.
9, 1, 2, 3.
चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ.
व्हेरी गुड. चालते पुढे. बघा, अगदी बरोबर जो जो अंक आहे त्याच तेवढ्याच गोट्या त्याने मोजून ठेवलेल्या आहेत.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10.
व्हेरी गुड. जोरदार टाळ्या वाजवा. वा वा.